भेटीसाठी VIP कक्षात बसले, पण फडणवीसांची भेट झालीच नाही, त्यांची खंत नसल्याचं एकनाथ खडसे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री devendrafadnavis हे क्रांतीवीर खजाजी नाईक यांच्या स्मारकाच्या अनावरण प्रसंगी जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे आणि devendrafadnavis यांची भेट होण्याची शक्यता वर्तवली जात होती. क्रांतीवीर खजाजी नाईक स्मारक अनावरणाच्या कार्यक्रमाला एकनाथ खडसे देखील दाखल झाले, मात्र devendrafadnavis यांच्याशी त्यांची भेट झाली नाही. आता यावर एकनाथ खडसे यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. एकनाथ खडसे यांनी म्हटले की मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासोबत माझी भेट होणार होते हे खरं नाही. कार्यक्रमाच्या निमित्ताने मी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. औपचारिकरित्या जर भेट झाली तर भेट घेईन असा माझा प्रयत्न होता. हा कार्यक्रम शासकीय नव्हता, हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमात राजकीय चर्चा होईल अशी अपेक्षा नव्हती. मी कार्यक्रमाला उपस्थित होतो. या कार्यक्रमाला मला आग्रहपूर्वक बोलवण्यात आलं होतं असं त्यांनी म्हटलंय. आपण व्यासपीठावर न जाता VIP कक्षात बसला याबाबत विचारलं असता एकनाथ खडसे यांनी म्हटलंय की सगळ्यांना व्यासपीठावर स्थान द्यावं अशी अपेक्षा नव्हती. मोजक्याच लोकांना व्यासपीठावर स्थान देण्यात आलं. व्यासपीठावर फक्त मंत्री आणि संघाचे प्रचारक होते. आमदारांना VIP कक्षात बसवण्यात आलं होतं. आम्ही विरोधी पक्षात आहोत. कर्जमुक्तीची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली होती. devendrafadnavis यांची भेट झाली नाही याची खंत नाही. त्यांची शांततेत अपॉइंटमेंट भेट घेऊन मी केव्हाही भेट घेऊ शकतो असंही त्यांनी म्हटलं आहे.
मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासोबत आपली भेट होणार होती, पण ती शक्य होऊ शकली नाही, काय सांगा?
नाही, भेट माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासमोर माझी भेट होणार होती ही काही खरं नाही आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी उपस्थित राहिलो. जर औपचारिकरित्या त्या ठिकाणी भेट झाली तर भेट घ्यावी असा माझा प्रयत्न होता. आता हा कार्यक्रम जो आहे तो शासकीय कार्यक्रम नव्हता, आज संघाच्या माध्यमातून कार्यक्रम केलेला होता आणि या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित होतो. क्रांतीवीर ख्वाजा नाईक यांच्या स्मारकाच्या संदर्भामधला कार्यक्रम असल्यामुळे यामध्ये फार मोठी राजकीय चर्चा किंवा काही अन्य चर्चा होईल अशी अपेक्षाच नव्हती.
हो, या कार्यक्रमाला आपण निमंत्रित म्हणून होतात, व्यासपीठावर तुम्हाला बोलवणं बसवणं अपेक्षित होतं असं वाटतं का?
मी या कार्यक्रमाला निमंत्रित होतो. या कार्यक्रमाला आग्रहपूर्वक मला फोनही आले की तुम्ही यावं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं या ठिकाणी कार्यक्रम झाल्यामुळे मी उपस्थित राहिलो. पण या ठिकाणी अपेक्षा नव्हती की सर्वांना स्टेजवर या ठिकाणी स्थान द्यावं. या ठिकाणी मोजक्याच लोकांना स्टेजवर त्या ठिकाणी स्थान देण्यात आलं आणि सर्व बाकीचे आमदार जे आहेत याच्यातले किंवा मान्यवर आहे त्यांना समोर VIP याच्यामध्ये बसवण्यात आलं.
जनजाती संदर्भातलं फडणवीसांना.
फडणवीसांकडनं ज्या अपेक्षा तुम्ही व्यक्त केलेल्या होत्या की काहीतरी घोषणा करावी, तुमचं समाधान झालंय का त्यांनी?
मला अशी अपेक्षा असते नेहमीच की कोणते तरी मंत्री किंवा माननीय मुख्यमंत्री ज्यावेळेस या जिल्ह्यामध्ये येतात आणि प्रामुख्याने मुख्यमंत्री, तर या जिल्ह्यासाठी काहीतरी देऊन गेलं पाहिजे, काहीतरी मिळालं पाहिजे आमच्या पदरामध्ये, एखादी मोठी घोषणा झाली पाहिजे, एखादा प्रकल्प आला पाहिजे, एखादं विकासाचं काम आलं पाहिजे. पण दुर्दैवाने देवेंद्रजी या ठिकाणी ज्या ज्या वेळेस आले त्या त्या वेळेस ते येऊन खाली हातानं आम्हाला परत जावं लागलं. आमच्या जिल्ह्यासाठी काहीही माननीय मुख्यमंत्री आल्यानंतर पदरामध्ये पडलं नाही.
भेटीसाठी काही प्रयत्न केले होते का तुम्ही?
नाही, आत्ता भेटीसाठी प्रयत्न करण्याची गरज नाही. नाही, भेटीसाठी जायचं असेल तर अपॉइंटमेंट घेऊन मी जाऊ शकतो आणि ते मला नेहमीच अपॉइंटमेंट देतात.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.